आपल्या सगळ्यांना माहीत असावं की महाराष्ट्रातल्या हजारोच्या संख्येनं ह्या आशा आणि गटप्रवर्तक या ठिकाणी आलेले आहेत. यांच्या मागण्या आहेत, मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी म्हणून या महिला हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेल्या आहेत. काही आशा आणि गटप्रवर्तक भगिनी आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया. ताई, आपण आपली भूमिका काय आहे, आपण इथपर्यंत का आलात आणि पुढची आपली लढाई काय आहे, मागणी काय आहे, त्या संदर्भात आपण बोलावं.
आम्ही सर्व महाराष्ट्रातून अशा आलेलो आहोत. 8 तारखेला मुंबईमध्ये पोचलोय आणि ठाण्यामध्ये आंदोलन केले, परंतु शासनाकडून आम्हाला एकच मागणी आहे आमची सर्वांची की आमचा GR निघावा. जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत आमच्या एकही आशा इकडे तिकडे जाणार नाही. आम्ही बिलकुल मुंबई सोडणार नाही.
तर आपण बघू शकता की आम्ही बिलकुल मुंबई सोडणार नाही. ह्या महाराष्ट्राच्या महिलांच्या प्रतिक्रिया आहेत की आमचा GR निघाला पाहिजे. महाराष्ट्राच्या सगळ्या महाराष्ट्र सरकारने याकडे खरं तर लक्ष द्यावं. बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देणारा हा सरकार आहे आणि आपण बघतोय की आज ह्या महिला प्रचंड उन्हातान्हात ह्या बसलेल्या आहेत. नक्कीच पुढची ताई, आपण काय बोलता, इथं आपली काय भूमिका आहे?
12 तारखेपासून जो 12 जानेवारीपासून जो आपला संप चालू आहे तो एकजुटीने आम्ही आशा व गटप्रवर्तक चालवत आहोत. पण असं झालं आहे की शासनाला आमची कदर नाही आहे. शासनाला आमची कदर करावी, आमच्याकडे बघावं आणि आमचा GR काढावा ही आमची रास्त मागणी आहे आणि ती मान्य करावं एवढीच आमची इच्छा आहे. लाल सलाम.
आपण बघितलेलं आहे की कोरोना काळामध्ये कोरोना योद्धा म्हणून या सगळ्या भगिनींना काम केलेलं आहे, परंतु ह्या आता बोलतायत की आमची रास्त मागणी आहे, आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढीच ते विनंती करतायत. आपण अजून पुढे जाऊया. ताई बोला.
या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व आशा व गटप्रवर्तक आंदोलनामध्ये आलेले आहेत आणि जवळजवळ आज आशा व गटप्रवर्तक यांचा संपाचा आज 31वा दिवस आहे आणि गेली 9 फेब्रुवारीपासून ठाण्यामध्ये 2 दिवस आंदोलन चालू झालेलं आहे. आमचं कृती समितीचं शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये गेलं, आपल्या मुख्यमंत्र्यांना भेटलं, परंतु त्यांच्यापासून ठोस असं आश्वासन आमच्या भगिनींना मिळालं नाही. आणि जर हे ठोस आश्वासन आम्हाला येणाऱ्या काळामध्ये नाही भेटलं तर आम्हाला वाटतं ह्या तुटपुंच्या मानधनावरती काम करणाऱ्या महिलांना ह्या न्याय मिळावा आणि जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन अगदी तीव्र प्रकारचं करू असं आम्ही या सरकारला इशारा देत आहोत.
आपण बघितलेलं आहे की या महिलांनी सरकारला इशारा सुद्धा दिलेला आहे. आता लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका हे डोळ्यासमोर आहेत आणि या भगिनी म्हणतायत की जोपर्यंत शासकीय GR आमच्या हातात पडणार नाही.
तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि सरकारने शासकीय GR हा लवकरात लवकर काढावा, अन्यथा सरकारला हे जड जाणार आहे. या प्रचंड या आशा आणि आरोग्य खात्यात काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक भगिनीच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला विनंती करायची आहे आपल्याला की आपण सुद्धा इकडे येऊन जरा बघावं आणि आझाद मैदानची परिस्थिती गेली 3 ते 4 दिवस झालं मुंबईच्या ठाणे आणि मुंबईच्या शहरामध्ये या महिला अगदी ठाम मांडून बसलेल्या आहेत. या ठिकाणी आपण यांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. नक्कीच महाराष्ट्र सरकार चर्चेतून काहीतरी तोडगा काढेल अशी या सगळ्यांना अपेक्षा आहे. Thank you.